सांगतो की योजना गरीबांच्या करता आता ज्या महिलांच्या घरी गाव्या घर असतील म्हणजे त्यासाठी म्हणून त्याचा दीड हजार रुपये ही गरिबांच्या करता गरजू महिलांच्या करता आता जानेवारी पासून मागीशाही घटना या वेळेच्या वेळेला देण्याच्या पद्धतीची सभा झाली राज्यचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि हस्त विभाग महिला महिला आमच्या महिलांच्या पोहोचवतो मी सरकारमध्ये प्रतिनिधी महिलांच्या सत्यविषणावर जास्त देण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यानंतरच मराठी महिन्या पुढे योजना काही आणि त्याच्यातून समाजामध्ये वातावरण तयार झालं डिक्सरी सगळ्यांना थोडा उत्सुक झाला अशा काळामध्ये आम्हाला काही बऱ्या झालेल्या होत्या परंतु डिसेंबरचे पण रक्कम माझ्या मनाबाबत गेली असेल आता जानेवारीपासून बाकी काही घटना या वेगच्या वेळेला देण्याच्या पद्धतीची समाज झाली सुदैव अध्यक्ष मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि टेक्नॉलॉजी माझ्या हर्च विभाग महिला आमच्या महिलांच्या पर्यंत पोहोचवतो सध्या चर्चा चालतोय जर या योजना काहीतरी वेगळं करणार मी माझ्या महामूमीला सांगतो की योजना गैरवांच्या करणार ज्यांचं उत्पन्न व महिला रुपयाच्या आत आहे साधारण अडीच लाख रुपये अडीच लाखाच्या आत आहे त्यांच्या महिलांच्या करता आता ज्या महिलांच्या घरी गाव्या घड्या असतील म्हणजे तीन हजार रुपये ही गरीब करता गरजू महिलांच्या करता माझ्या बाबाची काय झालं तर ती आमची कुटपणी जाती जीवनोजरी करते जी दिवसभर कुठेतरी भाजी पाठीमध्ये घेऊन विकते यानुसार फेडते किंवा घडा घेतील विकते केळी येते विकते किंवा काही जण आमचे झाडपोसता करतात गुड राहणी करतात काही जण माझ्या महिला एका दिवशी चार चार घरात सरकार लाटणं भाज करणं भात डाळ भात करणं असं करून त्या जात असतात अशा आमच्या महिला आश्चर्य करता ही योजना आणली मधल्या काळामध्ये आमच्याकडे बेड मर्यादित होता आणि त्याच्यामुळं काही विरोधक याचा बंद करणारे आहेत याचा अत्याचार करणार काही करणार नाही मी स्वतः आता म्हणून तुम्हाला सांगतो की योजना तुमची चालू राहणार तशा प्रकारचा सरकारने त्याच्यामुळे तुम्ही अजून काय विचारू नका त्याबद्दलची विनंती विभागाच्या सगळ्या बहिणींना Kalau macam, mai bawa musnah dikit kita tu,